सगळ्यांना हाय, नमस्कार. चला तर मग आता आपल्याला देवणीला जायचं आहे आणि साक्षी दिदी पण येत आहे. तर आता आलीच असन, म्हणजे साक्षी दिदी पण आली आहे असं वाटायला. म्हणजे ऑटोनं येणार होती तिनं, म्हणजे लातूरहून उदगीरपर्यंत बसणं आणि पुढं लातूरनं हे लातूराहून बसणं आणि प परत ऑटोनं. आणि विजयदादा त्याच्या पप्पाकडं कामासाठी गेला होता, दुसऱ्या गावला काम आहे, त्याच्यामुळं दिदीला नाही आणायला गेला त्यांना. आणि परत आपल्याला जायचं आहे बघा देवणीला. तर देवणीला जाण्यासाठी काय कारण आहे, एक तर शनिवार पण आहे आज आणि शनिवार आहे आणि एक शनिदेवाला पण जायचं आहे. आणि एक कारण असं आहे की सकाळी मी हंडा घेतले, हे बघा हे तांब्याचा हे, पण मला त्या मामाने थोडं फसवले. तीन जागी फुटका हंडा आहे हे, पटकन घेतलं हातात आणि माझ्याकडून दोन घागरी घेऊन नाव टाकून दिलं. थांबा थांबा म्हणजे कुणा तर टाकलं, पण आता फुटका आहे. आता त्यांना म्हणले मी, मामा हे फुटका हंडा आहे तर उद्या सकाळी आणून देतो म्हणले, तरी मी नाही थांबणार, का बरं की तांब तांब पितळ भरपूर महाग आहे. एक तांब्याची घागर होती मोठी आणि एक पितळची घागर होती. तर आता ते जाऊन मी घागरी घागर तर एक वापस आणते, नाहीतर मग हे हंडा तर बदल करून आणूया. तर आपण बघूया चला. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच मस्त व्हिडिओ बघत राहा. चला मग बघूया आता. एक शनी मंदिरमध्ये आज शनिवार पण आहे, शनी मंदिरला जायचं आपल्याला शनिदेवाला पाया पड शनिदेवाच्या पाया पडण्यासाठी. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. चला मग आता आपण जाऊया देवणीला. दीदी आली आहे बघा लातूरहून आत्ताच. आणि आता आपल्याला उद्याच्याला मैलारला जायचे, बिदरला जायचे, नरशिव्याला. तरी दीदी आली आहे सुट्टी घेऊन. चला मग आता बघूया. पैकी मस्त खायला वडापाव घेऊन आले दीदीनं. हे बघा ह्याच्यात पण आहेत आणि ह्याच्यातली मी घेतली आत्ता आणि आता खाणार आहे आम्ही. इकडं दीदी पण खायली आहे, आता आम्ही पण खाणार आहे. आता आम्ही निघालो बघा मस्तपैकी छान. लातूरहून येता येते वेळेस वडापाव घेऊन आली होती, मग आम्ही खाल्लो ते. आणि परत आता आम्ही निघालो आहे शनिदेवाला आणि देवणीला पण जायचं आहे आपल्याला.
आता आपण देवणीमध्ये आलो आहे बघा. तर तुम्हाला देवणी बघायचं का नाही? तरी पण मी बक्कळ वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलो, तरी पण आणि बघूया चला. आत्ताच आपण देवणीमध्ये आलो आहे बघा. हे देवणी आत्ताच लागली आहे इथून आणि भरपूर मोठी आहे. हे तालुका आहे देवणी. कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. देवणीत आलो तर भांड्याचं दुकानच बंद होतं. अंधार तर भरपूर पडलेला आहे आणि आम्ही विजयदादा तिकडे नारळ सोलायला लागला आहे, तोपर्यंत मी आणि दिदीनं दर्शन घेतलं घेत आहे बघा इकडं. हे शनिदेवाचं मंदिर आहे ह्याचं देवणीचं. आणि देवणी कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. वलांडी देवणी पण म्हणतात, उदगीर देवणी म्हणतात. हे कर्नाटकच्या बाँड्रीच्या अलीकडंच आहे हे देवणी. तर माहीत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही शनी फोडायला आहे, भरपूर अंधार झाला आहे आम्हाला. इकडं आमचा सचिन आहे. परत हे बघा, हे देवणीचे शनी देवाचं मंदिर आहे. नारळ फोडले मस्तपैकी आणि दिदी इकडं बसली आहे, तिला लय थंडी वाजायली आहे आणि भरपूर अंधार पडले आम्हाला देवणीहून यायला. साखर दिलीस का मग? हां सचिन पाया पड जा जा.
त्या अंगुराला.
चला चला, उशीर झाले. घेतो हातामध्ये. मस्तपैकी छान असं शेंगा भाजून घेत आहे मी. आणि शनिवारचा स्वयंपाक होता करायचा, मी स्वयंपाक करून घेतले सगळ्या आणि हे शेंगा भाजून घेत आहे बघा आता. आणि इकडे मेथीची भाजी पण केली मी, अशी छानपैकी कूट घालून शेंगदाण्याचं लसूण घालून. आता हे इकडं भाजी झालेली आहे. परत इकडं वरण पण बनवून घेतलेलं आहे मी बघा. आणि देव नेऊन यायला भरपूर अंधार झालता, तरी पण मी पटपट पटपट स्वयंपाक करून घेतले. इकडं वरण केले, तिकडं मेथीची भाजी केली, परत शेंगा भाजून घेतले आणि असं मस्त छानपैकी हिरव्या मिरच्याचं मी वरण बनवले आहे.
आणि इकडं आपल्या चपात्या पण झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत छान प्रकारे बघा. आणि इकडं जेवायला पण बसलो आम्ही सगळे. इकडं भात पण बनवलेला होता हे बघा. आणि थोडा कुकरच्या साईडनं गेला होता. आणि भरपूर थंडी वाजालती, थंडी वाजलालती भरपूर. आणि मग असं आम्ही मस्त प्रकारे जेवण वगैरे सगळं करून घेतलो सगळेजण बसून. आमचा व्हिडिओ कसा वाटला का नाही सांगा. बाय.